आपण वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या सगळे एकोप्याने राहतो.
त्याच्यात हा आमची बी सात सगळ्यांची सात
ही आपली वरवंडची परंपरा आहे, आपली दौंड तालुक्याची परंपरा आहे, त्याला कुठेही यवतची परंपरा आहे, त्याला कुठेही गालबोट लागून देऊ नका.
यवतची परंपरा आहे यवतची.
त्याच्यामुळे त्या पद्धतीनं माझंही लक्ष राहील.
नाही दादा, तुम्ही आहे दादा, तुम्ही आहे त्यामुळे
दादा आले पाहिजे.
शेवटी आम्ही सरकार म्हणूनच आलो ना.
आमचे SP साहेब आहेत, PI साहेब आहेत, सगळी लोक आमचे आहेत.
पोलीस प्रशासनाचं पण
फुलारी साहेब आहेत स्वतः.
प्रशासनामुळे आम्ही शिकतो दादा.
चांगलं हे इथं नियोजन चांगलं आहे त्यांचं, पोलीस प्रशासनाचं पण.
पोलीस प्रशासनाने चांगलं नियोजन केलेलं म्हणजे
शेवटी सगळ्यांनी सगळ्यांनाच मदत केली पाहिजे. आपली जी काही यवतकरांची परंपरा आहे ती आपण सगळे मिळून जतन करूया.
सावकाश सावकाश.
पण आता कुठल्या भागात दोन गाड्या आहेत, एकमेकाला सहकार्य करूया. मी यवतकरांना पण सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी पोस्ट टाकलेली आहे त्याचा तसं बघितलं तर तिथल्या लोकांशी फार काही जवळचा संबंध आहे अशातला भाग नाहीये. तो मला वाटतं नांदेडवरून आलेला आहे, म्हणजे काही वर्षापूर्वी, आणि तो त्याचं मला वाटतं बिगारीचं काम करतो, गवंड्याचं काम करतो. पण कधी कधी त्याच्या पाठीमागच्याच काळामध्ये काही घटना घडल्यामुळं थोडं काहींनी त्याच्या संदर्भामध्ये ॲग्रेसिव्ह भूमिका घेतलेली दिसते आणि इथं काही तोडफोड केलेली दिसते, नुकसान केलेलं दिसतं. त्याच्या संदर्भातले सगळ्या पंचनामे आणि इतर गोष्टी होतील आणि आम्ही पूर्णपणे या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. राज्याचे प्रमुख पण पुण्यामध्येच आहेत, उपप्रमुख शिंदेसाहेब पण पुण्यामध्येच आहेत, मी पण पुण्यात होतो. अजून इथं काही कार्यक्रम आज तर आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंतीचे सगळीकडे मिरवणुका वगैरे निघालेल्या आहेत. जयंती उत्साहाने सगळेजण साजरी करतायत लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची, आणि त्याच्यामुळं अशा वातावरण असताना त्याला कुठेही आणखीन गालबोट आपल्याला लागून द्यायचं नाही. जे काही शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, नेहमीच सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, जातीय सलोखा ठेवणारा ही महाराष्ट्राची परंपरा आहे, ही यवतकरांची पण परंपरा आहे, ती आपण टिकून द्या.
नुकसान काय झालंय
नुकसानीचा काही आढावा आपण पोलिसांकडून घेतलाय?
नुकसान दोन गाड्या इथं आतमध्ये आहेत, त्याच्या काचा वगैरे फुटलेल्या आहेत. इथं काही सहकारी राहतात, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केली. ते म्हणले 30-40 लोकांचा मॉब आलेला होता आणि त्याच्यातनं काही घडलं, आणि ते म्हणले आम्ही सगळेजण सुरक्षित आहोत.
पोलीस नंतर आले, पोलिसांनी सगळं कंट्रोलमध्ये आणलेलं आहे. आपण पण बघताय की पूर्णपणे गावामध्ये परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्याचं काम आमच्या पोलीस यंत्रणेने केलेलं आहे आणि त्यामध्ये येणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी घेण्यात आलेली होती. फक्त आज जे काही मोबाईलला मध्य प्रदेशमध्ये घडलेलं कुठलं तरी एक फोटो टाकून काही बातमी त्यानं त्या दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा ठेवण्याचा त्याच्या मोबाईलमध्ये प्रयत्न केला, त्याच्यातून पुन्हा थोडासा उद्रेक झाला की वस्तुस्थिती मी नाकारत नाही.
तुमचा कार्यक्रम आहे दादा.
त्याच्या एक मिनिट, त्याच्यामध्ये तो उद्रेक झाला, पण लगेचच पोलीस यंत्रणेने ह्या सगळ्याच गोष्टी आवाक्यात आणल्या, कंट्रोलमध्ये आणल्या आणि आत्ता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात.
144 लागू केलंय का आणि कधीपर्यंत?
आता आहे ना, केलंच आहे ना, तुम्हाला सगळं माहिती आहे.
बरं.
144 लागू केलं. अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणा 144 कलम लागूच करते, कारण प्रत्येकाने शांततेने राहण्याच्या करता कुठं ग्रुप होऊ नये.
मोबाईल चालू आहे दादा.
आता तुम्ही पण 144 कलमाचं तोडले.
बंद पडलं.
144 कलमात 5 जणच एकत्र राहावे लागतात, त्याच्यापेक्षा जास्त राहिले तर त्याच्या कलमाचा भंग होतो. तर आता तुम्हाला कोण बोलणार, काय करणार?
दादा, तुम्ही ते कार्यक्रमात जाणार, वरवंडच्या कार्यक्रम तुमचा होणार आहे का काय?
काल जी सभा झाली त्या सभेला 144 लागू होते.
हा,
काल यवतमध्ये,
ना तुमचा कार्यक्रम होणार?
काल काल
काल यवतमध्ये ज्यावेळेस
काल नव्हतं, काल नव्हतं, आज झाल्यानंतर लागू केलं आणि ते 48 तासाकरता आलं.
दादा, कार्यक्रम नियोजित तुम्ही जाणार आहात का
कुठला
पुढच्या आपल्या वरवंडला.
वरवंडच्या कार्यक्रमात?
येऊ का, परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरून जायचं काही कारण नाही. पुन्हा सगळ्या जनतेला आवाहन करीत, नागरिकांना आवाहन करीत, सर्व जाती धर्माच्या माझ्या सहकाऱ्यांना आवाहन करीत की आपण सगळ्यांनी जातीय सलोखा ठेवा, कुठल्याही अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका.
हा तो ओके.
सगळी पोलीस यंत्रणा अतिशय
मी एक बूम पकडलाय तो पलीकडे.